आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030.
आज आपल्या राजूर येथील जो साथीचा उद्रेक झालेला आहे त्या संदर्भामध्ये ज्या उपाययोजना प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या, आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आल्या, त्याचा आढावा या ठिकाणी आज मी स्वतः घेतला. ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊनही त्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांची विचारपूस केली आणि सद्यस्थितीमध्ये तर परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळालं आहे. साधारण 263 गावातील विशेष करून जी मुलं आहेत, प्रामुख्यानं शाळेत जाणारी मुलं आहेत, यांना ती लागण झालेली आहे. आणि संभाव्य जे निदान जे रोगाचं प्राथमिक दर्शन जे दिसतंय ते कावीळ झालेली आहे. दुर्दैवाने 2 मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. याच्यामध्ये मुख्यतः दूषित पाण्याचा परिणाम आणि त्या पाणी पुरवठा योजनेच्या वितरणामध्ये त्या कार्यपद्धतीमध्ये असणाऱ्या ग्रामसेवकाकडून निष्काळजीपणा झाल्याचं प्राथमिक दर्शन दिसतंय. पण त्याच्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी त्याच्यावर चौकशी करतायत. आता या निमित्तानं आपल्या जो आपण ब्लड सॅम्पल पाठवलं होतं त्यामध्ये हेपॅटायटिस ए असा त्याच्यामध्ये निष्कर्ष आलेला आहे. आपण हिंदुजा हॉस्पिटलला सॅम्पल पाठवलं होतं, पण आता त्या रुग्णाची स्थिती आता बरी आहे. आता प्रभावी उपाययोजना करता तज्ज्ञ डॉक्टरशी आता नेमणूक करण्यात आलेली आहे. जे डॉक्टर आपण पाठवले बाहेरून, नगरहून, त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नर्सिंग स्टाफ बाहेरून बोलवण्यात आलेला आहे. ब्लड सॅम्पलला 2-2 दिवस लागायचे, आता प्रवरा मेडिकल ट्रस्ट, प्रवरा हॉस्पिटलची आता मदत घेण्यात आलेली आहे की ताबडतोब सॅम्पल त्याच दिवसामध्ये लगेच अनालाइज होईल, अशी एक यंत्रणा प्रवरा हॉस्पिटलमध्ये आहे. त्याकरता त्यांची मदत घेतली. त्यांचे डॉक्टर्स आलेले आहेत, लिव्हर स्पेशलिस्ट आहेत, या काही मेडिसिन MD medicine आहेत. म्हणजे शासनाच्या एकूण व्यवस्थेला ते पूरक होणार आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.